मंत्री धनंजय मुंडे मंत्री धनंजय मुंडे उप मुख्यमंत्री होय आमदार की होय प्रशासन होय अरे मेरे पास भारत देश का संविधान है टाय बाजू नका आपला माणूस गेलाय दुःख होतंय ना आपला माणूस गेलाय ताळे नका वाजवू रे आपल्या घरातले माणूस गेला ताळे पण वाजूत का कधीच वाजू नका ताळे विनंती आपलं दुःख आहे सुरुवात करतो रेतेचे राजे शिवाजी महाराज संभाजी राजे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना आवाहन करतो बीड जिल्ह्यामध्ये माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या राज्य सरकारने झालेली आहे हा राज्य सरकारवर माझा आरोप आहे कारण या देशामध्ये दलितांना मारलं म्हणून एक मराठा समाज माझा भाऊ येतो आणि म्हणतो चल कुणी मारलं जातो आणि त्यावेळेस याच माझ्या भावाला या, या खंडणी बेदम मारहाण केले अतिशय निर्गुणपणे मारलं अरे वाटली पाहिजे हिंमत होती ना मारण्याची तुम्हाला तर फोन कशाला लावायचे समोर राहायचं ना समोर राहायचं स्वतः मारायला लहान लहान पोरांना पाठवतो मारायला लाज वाटली पाहिजे तुला कृती द्या वाल्मी स्वतः यायच ना याला त्याला कशाला फोन करायचे हे धंदा बंद करा हा धंदा मनुवाद्यांनी संभाजी महाराजांना मनुस्मृतीच्या कायद्यानुसार हात तोडले पाय तोडले डोळे तोडले यानंतर याच याच मनुवादी विचारांनी परत आपल्या माझ्या भावाला संतोष देशमुखला त्याच पद्धतीने मारलं मी तुम्हाला सांगतो अजून तो एक कुत्रा आरोपी फरार आहे धनंजय मुंडे सांगा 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 लवकर विद्रोह मराठवाड्यातला पाहू नका मराठवाड्यानी विद्रोह पाहिलेला आहे भीम सैनिकांचा ज्या वेळेस काम विस्तार झाले त्यावेळेस काय काय केलं ते, ते भीमसैनिकांनी पाहिलेलं आहे राज्यांनी पाहिलेला आहे माझ्या भावाला लवकर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही जर आर एस एस चे आम्ही सरकारला प्रश्न विचारलेच पाहिजे का विरोधी पक्षाला विचारू हा सरकारला प्रश्न विचारला पाहिजे का नाही देवेंद्र फडणवीस साहेब तुमची हाफचाटी आणि तुमची काही टोपी या देशामध्ये तुम्ही काही टोपी घालून फिरता कुणाचा निषेध करता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला प्रेम नाही आमच्याबद्दल भाऊजनांबद्दल जर असत ना तर तुम्ही आमच्या कुटुंबाला घरी भेटायला आलेले असते आम्ही काय यायचो तुम्हाला भेट आमच्या घरी माणूस मिळालाय आणि आम्हीच तुमच्याबरोबर यायचं पडरी साहेब थोडी जरी असेल तर परत भेटा मागण्या विचारा आणि त्या मागण्या करून घ्या माझी प्रमुख मागणी आहे माझी अॅट्रॉसिटीच्या जा अधिकाऱ्यांनी दाखल करून घेतली नाही प्रशांत महाजन आणि राजेश पाटील या दोघांच एट्रोसिटी दाखल करा आणि यांना डिसमिस करा दुसरा मुद्दा घेतो आता माझा भाऊ सोमनाथ सुरेंशी सोमनाथ सुरेशीला मारलं मिळाली कस्टडी मध्ये त्यांच्या आई म्हणती अरे फर तरी दाखल करून घे बाबा आणि तर दाखल करून घे बाबा पण बाबा करत बाबा काढवतो पैसे अरे पैसे नेतो हो बाबा पैशाने जी व्यक्त हो फडणवीस साहेब आम्ही बसलोय धरणे आंदोलनला मी पण बसलोय धरणे आंदोलनला वत्सला मानवते आंबेडकरी महिला जसं संतोषला मारलं ना रिंगण करून तसंच रिंगण करून वत्साला मानव त्याला मारलं शौचालयाला आधी सांगितलं पोलिसांना आमच्या ताईंनी तुम्हाला करायला लागेल हो शौचालय अरे लाज वाटली पाहिजे अधिकाऱ्यांना दलित जीव दलिताचा जीव, दलिता जीव नाही आम का आमचा जीव काहीच नाही दाखवू का आम्ही भीमा कोरेगाव दाखवलं एकदा परत भीमा कौलेला दाखवायला लावू नका सोमनाथ सुरेंदीला न्याय मिळाला पाहिजे मिळाला पाहिजे एक मुलगी होती पोलिसांनी तिला फडणवीस साहेब ऐका हे सरकार पेशवाई हे सरकार नाही तिसर सांगतो तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय लक्ष्मण हाके बी लक्ष्मण हाकेंना काल विरोध केला परभणीमध्ये माझं नाव सचिन खरात आहे मी लेखक शंकरराव खरात यांचा नातू आहे का सांगतोय मराठवाड्यानो घडण माझे आजोबा औरंगाबाद विद्यापीठाचे एकोणीशे पंच्याहत्तर साली कुलगुरू होते व्हाईस चान्सलर डॉक्टर शंकरराव खरात मी त्यांचा नातू आहे लक्ष्मण हाकेनी काय केलं मला समजलं लक्ष्मण हाके येणारे मी चार दिवस बसलो होतो परभणीला लक्ष्मण हकेल येणार मी कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा हाकेर जर आला तर मी काय मांडीला मांडी लावून बसणार नाही साहेब काय झालं म्हटलं काय झाले जरा ला बघा बघा जरा या नालायकानी या नायकानी बाजू मीडची हा नालायक अरे लाच वाटली पाहिजे नालायकाला मग मी साईडला झालो मीडियामध्ये चर्चा सुरू झाली की खरंच तर साइडला काय गेले जनतेमध्ये आमच्या आंबेडकर जनतेमध्ये चर्चा चालू झाली साईडला काय गेले नको म्हटलो कशाला वाद असं वाटलं परत म्हणून नाही आता सचिन तू आंबेडकरी कार्यकर्ता उठला पाहिजे उठलो गेलो सांगितलं तू घेतो ना तू तु नाही तुला ना बोलण्याचा अधिकार नाही तू भाजपचा हस्तक आहे या मनुवादाला गाडल्याशिवाय सचिन खरा शांत बसणार नाही आणि माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांना आदरांजली द्यायची गरज नाही द्यायची गरज नाही सचिन खराच जरा इतिहास समजून घ्या द्यायची कागद कधीच गरज नाही मी कृती करणारा मुलगा मला बोलायला जास्त आवडत नाही मला एक असं आव्हान करायचंय माझ्या भीमसैनिकांना बोलताना तारतम्यो भीम बाबासाहेब आंबेडकर मराठवाड्यात आले होते त्यावेळेस म्हणाले होते की आपला समाज घरात जातो गावागावात जातो नंतर भांडणं होतं समाज समाजामध्ये त्यामुळे भीमसैनिकांनो हिंमत असेल ना तर मुख्य मंत्र्याचा ताफ हारवा पण वाईट बोलू नका हो गायणी भाषा करू नका मी शब्द चुकीचा बोललो कुत्रा त्याबद्दल मनापासून धन्यवाद दिलगिरी व्यक्त करतो कारण मी तसा मुलगा नाही मी कृतीशील मुलगा आहे आदरांजली वाहतोय दोन्ही कुटुंब आणि जर नाही नाही म्हणाला ना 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 ना। तर मी त्यांच्याबरोबर आहेच आणि येणार नाव काळामध्ये रोडवर उतरून काय करतो हे तुम्हाला दिसेलच जय भीम जय भारत जय शिवराय